नागपूर जिल्ह्यातील NavinKamptee पोलीस ठाण्याच्या कामठी तालुक्यातील शहीदनगर रनाळा येथील एका घरफोडीच्या प्रकरणात पोलिसांनी महत्त्वपूर्ण कारवाई केली आहे. या प्रकरणात चोरी झालेल्या सोन्याच्या दागिन्यांचा मुख्य सूत्रधार सराईत घरफोड्या अफरोज अन्सारी शमसाद अन्सारी याला पोलिसांनी अटक केली आहे. ही अटक गुरुवारी सायंकाळी सात वाजता भांडेवाडी परिसरातून करण्यात आली. अफरोज अन्सारी शमसाद अन्सारी, वय तेवीस वर्ष, हा नागपूरच्या गिरजाघर भांडेवाडी येथे राहत असतो. चार एप्रिल दोन हजार पंचवीसला शेख सलीम शेख बिस्मिल्ला यांचे कुटुंब घराला कुलूप लावून नातेवाईकांकडे लग्न सोहळ्याला गेले होते. आरोपींनी संधी साधून कुलूप तोडून घरातील कपाट फोडले व त्यातील एक लाख तीन हजार दोनशे दोन रुपये रोख रक्कमसह सोन्याचे दागिने चोरले होते. नवीन कामठी पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून आरोपीची तपासणी केली. त्यांनी चोरलेले सोन्याचे दागिने ज्या ज्वेलर्स मालकाकडे विकले होते, त्याच्याकडून दोन लाख पंचवीस हजाराचा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपी अफरोज अन्सारी यांनी अनेक घरफोड्या केल्याचे कबूल केले आहे आणि त्यांच्या विरोधात हुडकेश्वर, अजनी, कामठी आणि सावनेर पोलीस स्टेशनसह विविध ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. ही कारवाई पोलीस उपायुक्त निकेतन कदम आणि सहाय्यक पोलीस उपायुक्त विशाल क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश आंधळे यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन यादव, नरेश खारकबाण, श्याम गोरले, राहुल वाघमारे, नसीम, निलेश नवघरे, आकाश टेकाम यांच्या पथकाने केली आहे. आरोपीविरुद्ध आणखी काही प्रकरणे उघडकीला येण्याची शक्यता आहे.